नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी जानेवारीचा जो हप्ता आहे त्यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपये इतका निधी हा मंजूर झालेला आहे. तर याविषयी पूर्ण अपडेट बघणार आहेत आपण. जानेवारीचा जो काय हप्ता आहे तुमचा आठवा हप्ता तो किती तारखेला पडणार आहे हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगणार आहेत. की आजच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण बघूयात की जानेवारीचा जो काय हप्ता आहे तो तुम्हाला किती तारखेला पडेल तुमच्या बँक अकाउंटमध्ये. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, कारण असंच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ हे आपण टाकत राहतो. लाडकी बहीण योजना असो किंवा सोलर पंप योजना असो याविषयीचे व्हिडिओ हे तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. तर जून जुलैमध्ये जवळपास ही योजना सुरू करण्यात आली होती. त्या दरम्यान पंधराशे रुपये दर महिन्याला लाडक्या बहिणीला देण्यात येतील असं सरकारने घोषणा देखील केलेली होती आणि त्यानुसार जून जुलैचे रक्षाबंधनला ओवाळणी देण्यात आली. तसेच ऑगस्ट सप्टेंबरचे देखील महिन्या महिन्याच्या महिन्याला पंधराशे रुपये प्रत्येक महिलेच्या बँक अकाउंटमध्ये वितरित करण्यात आली आणि त्यानुसारच आता ऑक्टोबर नोव्हेंबरचा जो काही हप्ता होता तो दिवाळीला देण्यात आला आणि काही महिलांना बोनस देखील त्या ठिकाणी भेटले. व आता राहिला तो डिसेंबरचा हप्ता. डिसेंबरचा हप्ता देखील आता डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्या म्हणजे मध्ये म्हणजेच महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये प्रत्येक महिलेच्या बँक अकाउंटमध्ये वितरित करण्यात आला. तर आता राहिला फक्त जानेवारीचा हप्ता म्हणजेच आठवा हप्ता. तर आठवा हप्ता कधी भेटणार याविषयी प्रत्येक महिलेला हा चिंता लागलेली होती. तर जवळपास तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपये इतका निधी हा मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी विस्थापित करण्याचं किंवा निधी देण्याचं घोषित केलेलं आहे. तर हा निधी तुम्हाला कधी भेटणार? तर का काही युट्यूबवर व्हिडिओ येत आहेत की उद्या भेटेल, आज भेटेल, पाच वाजता भेटेल, असं भरपूर सारे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. परंतु तुम्हाला सांगण्यात अत्यंत आनंद होतो की सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस च्या आधीच म्हणजे आता जवळपास एक चार पाच दिवसच राहिले, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आधी तुमच्या प्रत्येक महिलेच्या बँक अकाउंटमध्ये हे पंधराशे रुपये म्हणजे जानेवारीचे पंधराशे रुपये जे काही राहिलेले आहेत ते प्रत्येक महिलेला हे भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, तुम्हाला देखील आता हप्ता त्या ठिकाणी वितरित होणार आहे. लवकरात लवकर तुमच्या देखील बँक अकाउंटमध्ये वितरित केला जाईल. तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर कोणाला कमी जास्त आलेले असतील तर आपण त्याविषयी कमेंटमध्ये तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात, किंवा जर तुम्हाला काही इतर अडचणी असतील तर त्याविषयी देखील तुमचं सॉल्व्ह केलं जाईल. तर जर काही तुम्हाला कमेंट असेल, सोलर विषयी असेल किंवा लाडकी बहीण योजनेविषयी असेल किंवा इतर कोणत्या योजनेविषयी असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आतच तुम्हाला तुमच्या त्या ठिकाणी बँक अकाउंटमध्ये पैसे वितरित केले जाणार आहेत. तर आधारला तुमचं बँक अकाउंट हे संलग्न असलं पाहिजे, लिंक असलं पाहिजे त्या ठिकाणी. आणि जर तुम्हाला हप्ते येत नसतील, आतापर्यंतचे हप्ते येण्यात जर अडथळा येत असेल तर तुम्ही पोस्टचा अकाउंट काढून घ्या, कारण पोस्टाच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर हप्ते वितरित व्हायला सुरुवात होत येतं. तर जवळपास तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपये इतका निधी हा त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आतच हप्ता येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर काही अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत आपण पाठवण्याचा किंवा पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. जर काही कमेंट असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.